तर मित्रांनो मस्तपैकी आरती झालेली आहे पूर्ण, आता मस्तपैकी विसर्जन होणार आहे. आणि हळूहळू आता इथं या साईडला सगळीकडे गणपती वारत चाललेले आहे. बघ या साईडला पण गणपती आला, इथं काहीच नव्हता, सगळा सुना सुना होता, पण आता हळूहळू सगळं गणपती यायला लागलेलं आहे. मी मित्रांनो चालू आहे बघा, ह्यो पाणी घेऊन आता वरती चाललो, तलनचं पाणी आणलंय, तो प्रसादासारखाच असते, तो देवाला लागतंय. तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहोत विसर्जनाला. तर किती वाजलेले आहेत? साडेपाच वाजले. मस्तपैकी आरती बिरती घेऊ. बघा आरती तयार झालेली आहे आणि आरती घेऊन आता मस्तपैकी विसर्जनाला जाऊ. तर चला पहिली आरती घेऊया.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दारी गनंदी उभा राहिला आला गौराई नेवाला ग.
मित्रांनो फायनली आमची गौर निघलेली आहे विसर्जनाला आणि पाच दिवसाचं गणपती पण पुरतान आणि दादूस आमचा कुरकुरीत चालला आता करा. काकूने बघा काय घेतलाय, कोण घेईन असं तर काकूला घ्यायला लागला ना, मी घेतला असता पण मना घेवायचा नसतं ना, कारण लेडीजनेच घ्यायचं असते, त्याच्यामुळे काकूला घेतला. आणि हिच्याकडे ते असतं ती सांगते, मी बोलतो येता रे बाया जाता रे घेतला देता, तर इथं घेतला नाही. हे असं काही असतं काय, घेवायला काय होते तुला, काय घेतला असं का नाचला असता, नॉनसेन्स. चला गौर बीर काढली का नाही अजून इकडे यांचा कायच ना झालं बघा. काय बोलशील, तुझ्याने एक दीड लाखाचा मेकअप केला सकाळी चार ला, कायच फायदा नाही. एवढा टाइम कधी चहा पिवाचा टाइम आहे, काय बोलशील हा तेरी चहा चहा पिवाला थांबली बोलशील काय. चला हा निघली ना, झाली ना, मग त्याला घेऊन सोबत जाऊ. इकडशी इकडशी हा बरोबर बरोबर. गौरबाई गौरबाई डुलली.
तर मित्रांनो आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत तलाव. तर आमचा तलाव जरा जास्त मोठा नाही आहे, त्याच्यामुळे या तलाव आम्ही सगळे गणपती बुरवतून आता पाच दिवसाचा गणपती बुरणार आहेत. एकूण कधी येताना कधी ना. आणि त्या साईडला पण आरती चालू आहे बघा मित्रांनो. त्या साईडला वेगळी आली, या साईडला वेगळी आली, नंतर त्या साईडला वेगळी आली. मित्रांनो हे बघा दोन शार्क आणलेले आहेत बुरवाला, गणपती बुरवासाठी दोन शार्क आणले ना आतमध्ये. जास्त तलाव मोठा नाही तरी आम्ही वारलेला आहे. कोणी वारलं नाही यांना काय माहीत नाही, पण त्यांना ते बोलतात नाही ग-, गौरी गणपती देवा पाटाजवळ असताना ते पैसे देताना ते उतार ते यांना सगळं मिळते हो, म्हणून ते आले. आणि या साईडला दोघ जण बसले ते बघा, वाघ आहे तो वाघ, पाहू पाहू सांगते, पाहू पाहू टाकू उरी, हे बघ तो बघ वाघ आता उडतात ते ना भाई, बेकार हा डॉल्फिन सारखं उरी टाकतात नाही लोक. मला कधी कधी भीती वाटते डॉल्फिन उरी टाकायला, पण हे कसला बेकार रोबॉट.
मी बालकारे तुझीच सेवा करू काळजाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ बाळपोटी.
तर मित्रांनो मस्तपैकी आरती झालेली आहे पूर्ण, आता मस्तपैकी विसर्जन होणार आहे. आणि हळूहळू आता इथं या साईडला सगळे गणपती वारत चाललेले आहे बघ. या साईडला पण गणपती आला, इथं काहीच नव्हता, सगळा सुना सुना होता, पण आता हळूहळू सगळं गणपती यायला लागलेलं आहे. तर मित्रांनो मस्तपैकी आरती झालेली आहे पूर्ण, आता मस्तपैकी विसर्जन होणार आहे. आणि हळूहळू आता इथं या साईडला सगळे गणपती वारत चाललेले आहे बघ. या साईडला पण गणपती आला, इथं काहीच नव्हता, सगळा सुना सुना होता, पण आता हळूहळू सगळं गणपती यायला लागलेलं आहे. आणि त्या साईडला विसर्जनाला पण सुरुवात केलेली आहे बघा. आणि आता आपली पाळी आहे इथं विसर्जनाची. आता थोडा वेळ पाया पडतील ती माणसं सगळी, नंतर सगळी बुरवाला तयार होतील. तर चला एक गणपती चाललेला आहे. स्वागत भाईने आता स्वागत भाई तू बुरवणार आहेस का काय? बेकार बुरव बुरव पवता बेकार आहे ना यो, यो क्रिस सारखा पवतोय.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे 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 माझा मोरया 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 रे.
यो कनाल आलाय काही समजत नाही. कनाल आलास नाही, योच गणपती वाटतंय, योच गणपती वाटतंय. तुझ्या बहीण आवाज तरी काय, जोऱ्यान बोल जरा, जोऱ्यान बोल. का तुझ्या बहीण बॉडी बेकार खात यो, काय याच्याच कर जावं लागेल आता दररोजचा.
One hour later.
काय ते सांगते, काय ते सांगते.
बाप्पा कुठे गेला आपला? कुठे गेला? हं, कुठे गेला बाप्पा?
कुठे गेला, कुठे गेला, ए कुठं
कुठे गेला? कुठं कुठे गेला? नाही इथं नाही. कुठे गेला? कुठे गेला? हे हे हे.
हसते हसते. आता तिकडं तो तलनचं पाणी आणलं नाही, तो पाणी आता उरवतील, पण दादूच ककनशी उरवता पाणी, ती प्लॅनिंग करते.
जा अण्णा अण्णा घराजवळ जा, पिशावर पाणी घराजवळ जा.
ककनशी हा ककनशी वर्षी. अच्छा चालेल चल, मी जाते, तुम्ही घ्या पाणी प्या. हा अण्णा पाणी पिवाला ये बाबा प्रतुष, पाणी पिवाला ये. असा काय चार दिवस आलाच नाही घरन बाबा. टाकू काय अ टाकू काय, टाकू काय,
नाही.
कुठं आहे? हॅपी बर्थडे घ्या घ्या. आला आला आला, घ्या घ्या. चिपटा पारलाय तिकडे, चिपटा पारलाय का ते बिन येऊ इकडे आला. अरे तिकडे पाणी घेता, इकडे काय चालू आता नाचून हा तिकडे पाणी घेता पिवाला, प्रसाद असते तो पाणी घेता पियाला. काय झालं तिकडे पाणी उरवलं नाही बापा, इकडे वरती आलाय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
तर मित्रांनो हे बघा गौर भरून आलेलो आम्ही, मस्तपैकी विसर्जन पार झालेलं आहे एकदम मस्त मस्त मस्त. तर आता सगळा सुना सुना झालेला आहे मकर, घर पण सुना, मकर पण सुना, माणसा पण सुनी सुनी झाली. तर त्यांना आता काय बोलू या शब्दावर त्यांना सलामी देते. जय हिंद, जय सलाम, जय जवान. जमचमा चमचमा शमशमा. या दुसऱ्या या तिघवी आहेत ना, या तिघवी, या तिघवी नुसत्या खावाच्या कामाच्या आहेत. हां हा हा बघल्याव बघलाव बघलाव नाही बघलाव नाही लगेच तुला दिसलं. या पुरीला काय म्हणते वास येते का काय येते म्हणा तेच समजत नाही. मधीन मध्ये दिसते शिंगरी काय शिंगरी काय हो याच्यासारखी दिसतस इंबीसारखी.
तर मित्रांनो आता दीड दिवस नाकीनऊ आलेला होता, पण कमीत कमी मला असं वाटते दोनशे छप्पन जी बीचा रॅम पूर्णपणे भरलेलाच आहे. आता पण मोबाईल लॅक मारायला लागला आहे आपण सारखा मोबाईल, तर अजून काही व्हिडिओ काढू शकत नाही, म्हणून या व्हिडिओ एडिट करून लगेच टाकायला लागतील आणि पुढच्या व्हिडिओ बनवायला लागतील. त्याच्यामुळं तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर चला टाटा बाय बाय. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आमची गौरबाई, आणि एन्जॉय पण केली, धमाल पण केली. जय जवान जय किसान. चला.